तर नक्कीच मला असं माहिती पडलं की 1 कोटी 20 लाखाची मागणी झाली होती. ही गोष्ट खरी आहे का फेक आहे, खाली एवढं सांगा.
आता फोन आला होता, जगदीशलाच फोन आला होता. ज्या दिवसाला इथनं फेरा झाला खरोखर त्या दिवशी मध्ये एक चांगली झोप लागली का कुठेतरी आपला नंदी आज पळायला दिसला आणि भरपूर जणांची इच्छा होती. त्याच दिवशी एक सुखाने म्हणजे घास गेला की खरोखर सर्जा पळाला. गेल्या 5 मैदानात त्याला बिंजोडला पण जोड नव्हतं झालं, परंतु त्यांना एकच फोन केला का सर्जा फेरायला पाहिजे, ते नाही नाही बोलले, जेव्हा बोलले तेव्हा आपल्याला ते बैल लगेच घेऊन आले. नंदीसाठी प्रेम दाखवलं का काय प्रेम आहे सर्जासाठी, जे पूर्ण मार्गदर्शन असेल ते निवड जावेदभाई आणि बबलू चाचा आहे.
तर मोहिल शेठचा फोन आला असेल, फेरा पडला त्या दिवशी.
मोहित शेठ झाला, मामा झाला, यांचे जगदीशला कंटिन्यू फोन चालू आहेत, बबलू चाचा असतील. सर्जाला एवढी मोठी मागणी आली होती, परंतु वडील अक्क जर कोणाच्या पाठीशी असतील तर ते बोलतात ना भक्कम उभे आहेत, त्यामुळे ते बोलले किती पैसे आपल्याला बैल काय विकायचा ना विकायचा, 100% चांगला होईल. आणि सर्जा असं वाटतं 100% चांगलं झालं आहे, पुढच्या मैदानात लवकरच सर्जा come back करेल. का ते मग सांगताना 80 लाखाची उपरवरती मागणी आली होती, पण ते मी बोललो जगदीशला का आपल्याला बैल द्यायचा ना आणि हा एक गोष्ट का मनात घ्यायची नाही.
मंडळी समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गारा मालक अरुण शेठ पाटील, जगदीश शेठ कोहली आणि त्यांचे सर्व सहकारी. दादा नमस्कार.
नमस्कार.
खिडकाळी मैदान या मैदानामध्ये आपला पिंट्या आणि नेवालीकरांचा एक शिंगी स्वामी चांगला असा गाडी पळाली, चांगला गुलाल झालेला आहे, काय बोलाल?
पहिलं मी सर्व यूट्यूबवर असतील त्यांची क्षमा मागतो, कारण का सर्जा आजारी असताना भरपूर यूट्यूबवर फोन केले की सर्जाचे अपडेट काय, जगदीश कोहलीला फोन आले भरपूर, परंतु आम्ही कोणाला बाईट नाही दिली, त्यामुळे मी पहिले यूट्यूबांची क्षमा मागतो.
चालेल, काय हरकत नाही दादा, पण बैल आजारातून बाहेर आला ना ते महत्वाचं आहे. आता मला पिंट्याविषयी सांगा, आजच्या गुलालाविषयी.
पिंट्याचा हा खिडकाळीसाठी तिसरा गुलाल आहे आणि आपला जो एक संगीत स्वामी आहे ते संताजी गोंदली नेवाली त्यांनी नियोजन केलं होतं.
छान नियोजन केलं आहे. मला वाटतं स्वामी पण खूप चांगला पळतोय, पिंट्याला पण तोच पळ आहे आणि गाडी जुलाली आता तुम्ही स्वतः बघितली पळताना गाडी छान पळाली, काय बोलाल?
नाही, गाडी अतिशय सुंदर, दोन्ही बैल पळणारच आहेत, त्यामुळे गाडी काय पळणारच होती, त्याचा काही विषय नव्हता होता, गाडी पळाली चांगली.
बरोबर आहे. जो नियोजन करताना तुम्ही एक चांगलं नियोजन असतं. गाडीवर ड्रायव्हर कोण बसवलेला आज?
ड्रायव्हर गाडीवर माझाच मुलगा, मामाचा मुलगा होता आणि आमचा घरचा ड्रायव्हर होता.
म्हणजे घरचा ड्रायव्हर होता. आणि बघा ना, आज खिडकाळी मैदानाला एक रामश्याम नवमीच्या याचं नाव दिलेलं आहे हिंदकेसरी. काय बोलाल, आज प्रत्येक मुंबईमध्ये जी मैदानं होतात ना त्या मैदानाला काय तर नाव मिळतंय कुठेतरी. एक तुम्ही गाडा मालक असताना काय तुम्ही बोलाल?
गाडा मला पण नियोजन खिडकाळीचं चांगलंच असतं.
बरोबर आहे. आता खिडकाळी मैदानाचा विषय घेतला तर नक्कीच काल परवा दिवशी एक फेरा पळाला आपला सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्राचा नाही तर देशाचा लाडका झालेला आहे छोटा सर्जा. छान पळाला फेरा, कुठेतरी बघा सर्वांचा आशीर्वाद होता की लवकरच बैल आजारातून बाहेर यावा आणि तो आला. त्या दिवशी तुम्ही फेरा काढला, काय बोलाल तो फेराचा नियोजन कसं काय केलं?
फेऱ्याला जो म्हणजे मनाची इच्छा होती तेवढा बैलाने आपल्याला रिस्पॉन्स दिला आणि बैल जे सर्जाचे फॅन फॉर असतील, सर्जाचे चाहते असतील, भरपूर जणांची इच्छा होती का बैल लवकर बरावा. आता काही गोष्टी आपण माझ्या पूर्ण टीमनी सर्जा ग्रुपच्या आणि घाटावरचे असे किरण गाडगे, महेश पटोले भरपूर मेहनत घेतली, त्यांच्या आशीर्वादाने, सर्जाच्या आशीर्वादाने ते यश प्राप्त झालं.
नक्कीच. आणि मला वाटतं बघा आज 2 महिने जास्त होऊन गेले, प्रत्येकाला एक आवड होती सर्जाची, ती आवड कुठेतरी अजून तशीच आहे, कारण त्यांना माहिती आहे की सर्जा आमच्यासाठी पुन्हा मैदानात येईल आणि तो लवकरच येतोय. फेरा छान पळाला, फेऱ्याचं जो नियोजन केलं तुम्ही शिलगावचा राणा एक, तो पण छान बैल पळाला, काय बोलाल?
फेऱ्याचं नियोजन जगदीश कोहलीने फोन केला होता आणि ते नियोजन जगदीश मला बोलला असा असा फेरा मारायचा, मी बोललो ठीक आहे मारून घेऊ आणि ते नियोजन झालं होतं आणि ती गाडी अतिशय सुंदर गाडी पळाली.
बरोबर आहे. आणि भरपूर दिवसानंतर पळाला, काहीतरी मनामध्ये एक तुम्हाला पण एक भावूक झाला असेल तुमचा मन पण बघताना.
नाही नाही, सर्जा म्हणजे 26 जानेवारीपासून ज्या दिवसाला इथनं फेरा झाला खरोखर त्या दिवशी म्हणजे एक चांगली झोप लागली का कुठेतरी आपला नंदी आज पळायला दिसला आणि भरपूर जणांची इच्छा होती. त्याच दिवशी एक सुखाने म्हणजे घास गेला की खरोखर सर्जा पळाला.
आणि लोकांच्या कमेंट सुद्धा चांगल्या आल्या. इन्स्टाच्या पेजला तुमचा ज्यावेळेला व्हिडिओ भरला की बरं झालं, आम्हाला सर्जाला बघायचा होता पलताना आणि तो आज आम्हाला दिसला. अखंड महाराष्ट्रभर देशभरात आहेत त्याला पसंत करणारे लोक, त्यांच्याविषयी काय बोलाल, कारण त्यांचा आशीर्वाद होता पाठीशी.
त्यांचा आशीर्वाद 100% होता आणि भरपूर प्लॅन्स फॉलो फोन केले का सर्जा कसा आहे, त्यांना एकच सांगितलेलं तुमचा आशीर्वाद आहे, सर्जा 100% चांगला होईल आणि सर्जा असं वाटतं 100% चांगलं झालं आहे, पुढच्या मैदानात लवकरच सर्जा come back करेल.
नक्कीच. आणि मला वाटतं घरची गाडी पण मला वाटतं येणाऱ्या कालामध्ये पिंट्या पण खूप चांगला पळतोय, काय बोलाल?
पळेल ती आता पहिली घरची गाडी 6 चकड्यात पळेल, पुढे आदातला कारण पिंट्या अजून आदात आहे, त्यानुसार ती कुठेतरी पहिली 6 चकड्यात पळेल, मग ते बिनजोडला पळेल.
आणि मला वाटतं खूप सारे बकासूर जे प्रेमी आहेत ते पण वाट बघत होते सर्जा कधी येईल. आणि बकासूरचे जे आता मोहिल शेठ, तुम्हाला तुमचं नक्कीच बोलणं झालं असेल तर मोहिल शेठचा फोन आला असेल फेरा पडला त्या दिवशी.
मोही शेठ झाला, मामा झाला, त्यांचे जगदीशला कंटिन्यू फोन चालू आहेत, बबलू चाचा असतील ते कंटिन्यू फोन करतात आणि ते एकच सांगतात सर्जा कसा आहे, बबलू चाचा येऊन गेला, मामा येऊन गेला बैलापाशी घाटावरती, त्यांचा अतिशय प्रेम आहे सर्जावरती.
ज्यांनी बैलाला आज कव्हर केला ना, मला वाटतं खूप सारी मेहनत घेतली. आज तुम्ही सांगितलं मगाशी नाव घेतला त्यांच्याबद्दल अजून दोन शब्द काय बोलाल तुम्ही?
जे खरं जे मार्गदर्शन जे दिलं आपल्याला सर्जा आपले कराडचे जावेदभाई सर्जाबालाचे मालक आज पूर्ण मार्गदर्शन दिलं. आज आमच्या ते कराडपासून आमच्या बँगलोरला आपल्या सांगलीमध्ये बालाची ट्रीटमेंट केली, तिथपर्यंत आमच्या सोबत आले, बबलू त्याच्या सोबत आले आणि तिथले डॉक्टर असतील त्यांचं मी मनापासून धन्यवाद करतो आणि मी जावेदभाईचं पण मनापासून धन्यवाद करतो. खरोखर त्यांनी सर्जासाठी एक म्हणजे नंदीसाठी प्रेम दाखवलं का काय प्रेम आहे सर्जासाठी, जे पूर्ण मार्गदर्शन असेल ते निवड जावेदभाई आणि बबलू चाचा आहे.
आणि मला वाटतं जो तुमचा मोठा सर्जा आहे ना त्याच्या दावणीला चांगले हिडं करतात. आता सर्जानंतर पिंट्या पण खूप चांगला पळतोय. मला वाटतं येणाऱ्या सीझनमध्ये पिंट्याचं पण खूप मोठं नाव होणार आहे.
आता नाव तर होण्यासाठी तर प्रयत्न चालू आहेत, आता नशिबावर आहे, बघू काय होते.
आणि सर्जा आता तुम्ही म्हटलं की सर्वांचा आशीर्वाद आहे, जावेद भाईंचा, सर्वांचा, डॉक्टरांचा, ते जे चाहते होते एक शब्द दोन शब्द त्यांच्यासाठी पण बोला काय तर चाहत्यांसाठी.
चाहते आहेत ते चाहत्यांचे तर भरपूर प्रेम आहे सर्जावरती का त्यांचे भरपूर जगदीशला कॉल आले का मला पण भरपूर कॉल आले का कसं काय. मी त्यांना सांगितलं तर सर्जा व्यवस्थित आहे आणि त्यांचं खरोखर प्रेम आहे, त्यांचं असंच प्रेम राहावा हीच ईश्वर प्रार्थना आहे का सर्जावर एवढंच प्रेम करा.
राणा कसा पळाला सर्जासोबत, काय बोलाल?
राणा अतिशय सुंदर पळाला आणि तो पळणारच बैल आहे. गेल्या 5 मैदानात त्याला बिंजोडला पण जोड नव्हतं झालं, परंतु त्यांना एकच फोन केला का सर्जा फेरायला पाहिजे, ते नाही नाही बोलले, जेव्हा बोलले तेव्हा आपल्याला ते बैल लगेच घेऊन आले.
बरोबर आहे. आता भरपूर साऱ्या जणांच्या मागण्या पिंटेला पण येतील, तर काय असेल तुमचं नियोजन?
नाही, जे नियोजन आपल्याला योग्य वाटेल ते नियोजन करू नका.
बरोबर आहे. आणि बघा आता सर्जा, पिंट्या, त्याच्यानंतर मोठा सर्जा आणि बाबा तुमचे आधारस्तंभ म्हणून तुमच्या पाठीशी गंभीर साथ उभी असते आणि सर्वांची साथ खरोखर एक म्हणतात ना तुमच्या दावणीला देव घडलाय, काय बोलाल?
आमचे जे बाबा आहेत, माझे वडील आहेत, आज ते हुकमी सांगतात का म्हणजे सांगायचं बोलायचं तर सर्जाला एवढी मोठी मागणी आली होती, परंतु वडील अक्क जर कोणाच्या पाठीशी असतील तर ते बोलतात ना भक्कम उभे आहेत, त्यामुळे ते बोलले किती पैसे आपल्याला बैल काय विकायचं नाही, विकायचं नाव घ्यायचं नाही, मी तुमच्या पाठीशी आहे, काय लागलं तर फक्त मला सांगा, मी पूर्ण ती इच्छा पूर्ण करतो.
बरोबर आहे. आता तुम्ही मागणीचा प्रश्न घेतलाय, मला पण बाहेरून माहिती पडलंय, तर नक्कीच मला असं माहिती पडलंय की 1 कोटी 20 लाखाची मागणी झाली होती. ही गोष्ट खरी आहे का फेक आहे, खाली एवढं सांगा.
आता फोन आला होता, जगदीशलाच फोन आला होता का सांगत ना 80 लाखाची वरती मागणी आली होती, पण ते मी बोललो जगदीशला का आपल्याला बैल द्यायचा नाही आणि हा एक गोष्ट का मनात घ्यायची नाही.
आज जो घोटगावाचं नाव होतंय ना तो कुठेतरी तुमच्या सर्जामुळे होतंय. कुठेतरी आपण बैल विकल्यानंतर बघा आपल्या गावाचं नाव पण कमी होतंय.
आता यो जो मोठा सर्जा आहे तो जगदीशने आणि माझ्या मोठ्या भावाने त्यावेळेला 65,000मध्ये घेतलेला. आज त्यांनी पण भरपूर नाव केलं, त्याला बंदीच्या काळात तेवढी विनायक शेटनी 15 ते 20 लाख रुपये केले होते, तरी पण बैल तो विकला नाही गेला. आणि आई एकविरा प्रसन्नच्या नावात जी मोठा कुठलाही बैल दावणीला एक त्याला कधीच विकला जाणार नाही,
बरोबर आहे. छान तुम्ही माहिती दिली खरोखर. आज ही जी माहिती आहे लोकांपर्यंत पोहोचणार आहे, कारण कसं आहे सर्जाची वाट बघतात लोक आणि आज तुमच्या माध्यमातून नक्की तुम्ही सांगितलं की लवकरच येणाऱ्या मैदानामध्ये सर्जा दिसणार आहे.
दिसणार 100%.
काय बोलायला आता हे मैदान होतंय, या मैदाना आपली मुंबईला जे मैदान होत आहे, मुंबईला जो खेळ होत आहे खूप चांगला चाललाय, काय बोलाल?
मुंबईला मगाशी मी बोललो की आता जी कमिटी आहे म्हणजे एकदम म्हणजे रेल मैदान चालू आहेत, म्हणजे
आणि कुठेतरी तुमचा प्रेमळ स्वभाव पण ना कुठेतरी तुम्हाला लोक तुमच्या पाठी येतात, काय येतात, कारण तुमच्याकडून चांगली वागणूक भेटते का?
नाही ना आपलं प्रेमळ स्वभाव, आमचं पूर्ण ग्रुप असेल, वयाने मी लहान आहे, परंतु माझी जी 20-25 पोरं आहेत ती मी बोलायचं कधीच नाही, माझी भरपूर इज्जत करतात. आणि कसे असेल तरी आजपर्यंत अरुण पाटील हा कोणाला माहीतच नव्हतं. आता तुम्ही युट्यूबवर म्हणजे बाईट द्यायला लागले म्हणून आता आपल्याला पिक्चर येण्याची काही इच्छा नाही, आपलं फक्त प्रेम आणि आपला एक नाद आहे म्हणून.
बस बस, धन्यवाद. थोडा जगदीश दादाशी बोलतो. जगदीश दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचा मनापासून आभार व्यक्त करीन की तुम्ही सर्जाला एक फेरा काढला आणि लोकांसमोर तो फेरा सुद्धा मांडला तुमच्या फॅन पेजवर. कुठेतरी त्याचे चाहते होते त्यांना लवकर सर्जाला पळताना बघायचा होता. मोठी एक दुखापत झालेली होती, त्याच्यातून बैल आपला कव्हर केला. काय बोलाल जे कव्हर केला त्यांच्याविषयी दोन शब्द?
आज आम्ही स्वतः कर्नाटकला मी अरुण शेट असेल, आमची पूर्ण सर्जा टीम असेल, जावेद भाई असेल, बबलू चाचा असेल, आमच्या भरपूर ताई आम्हाला सपोर्ट केला. जिथे आम्ही जायचो बोर्ड डॉक्टरकडे, जिथंच नाही तिथे जावेद भाईचा आम्ही सल्ला घ्यायचो, बबलूचा सल्ला घ्यायचो. कारण आज आम्ही परफेक्ट 70 दिवस झाले, म्हणजे 26 जानेवारीपासून तर आम्ही बैल म्हणजे याच्यात होता, बसून ठेवलेला बैल का कुठेतरी बैलाला पुन्हा हे नको व्हायला, दुखापत व्हायला.
आणि बरोबर तुम्ही केलं ते पण खूप चांगलं केलं, कारण त्याचं भविष्य खूप मोठं आहे, अजून तो दुसरा आहे आणि तुम्ही त्याला थांबवलं, एक विश्रांती दिली त्याला. आणि बघा अजून सीझन तर खूप सारे येत राहतील, पण तुमचा बैल तुमच्या दावणीला व्यवस्थित आहे ना, ते महत्वाचं आहे.
ना बैल व्यवस्थित आहे आणि फॅन फॉलोअर्स असतील काय यांना बैल व्यवस्थित आहे, त्यांनी पण भरपूर सपोर्ट केला आपल्याला. आणि कधीच सर्जा फॅन असतील, मग बकासूर फॅन असतील, कधीच काही म्हणजे वाईट या कमी नाही कोणाच्या बैलाबद्दल केली.
बरोबर आहे. आणि बकासूर पण वाट बघतोय सर्जाची, काय बोलाल?
ना लवकरच गाडी पळेल बकासूर आणि सर्जा ही फॅन्सची जरा या इच्छा आहे ती पूर्ण लवकर होईल.
चालेल. आणि मुंबईला पण खूप साऱ्या लोकांच्या मागण्या येतील, काय बोलाल तुमच्या माध्यमात दोन शब्द काय सांगाल?
नाही, सर्वांची इच्छा आहे का ही गाडी पळावी मुंबईला, ना लवकरच पळेल ती गाडी.
चालेल, धन्यवाद. आणि पिंट्याचा पण तुमचं असंच नाव हो, माझ्या चॅनलकडून नेहमी शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.